नमस्कार, मी विनोद शिंगे कुंभोज. आज आपण आलोय हातकणंगले इथं. हातकणंगले नगरपंचायतचं मतदान प्रक्रिया होऊन जवळजवळ 15 दिवस झालं. आज निवडणुकीचा निकाल आहे. निकालासाठी हातकणंगले तहसीलदार कार्यालयात प्रशासनानं कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तीन फेऱ्यामध्ये मतमोजणी होणार असून साधारणतः 11 ते 12 पर्यंत हातकणंगल्याचा निकाल स्पष्ट होणार आहे. परिणामी संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या हातकणंगले नगरपंचायतमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात एकी करू शकलेले सर्वच पक्षांचे इथं मात्र वेगवेगळे उमेदवार रिंगणात निवडणुकले. साधारणतः पाच पक्षांनी आपापले उमेदवार रिंगणात उभे केले होते. पाच नगराध्यक्ष पदाचे उमेदवारही रिंगणात उभे राहिले होते. सध्या काही नगरसेवकांच्या वरती 5 लाखाची पैज लागली असून मला वाटते सागर पुजारी व रणजित धनगर यांच्यावरती साधारणतः अडीच अडीच लाखाच्या पैजाही ग्रामस्थातून लावण्यात आले आहेत. हातकणंगले नगरीचा नगराध्यक्षपद आज ठरणार असून नेमका हातकणंगले नगरीचा नगराध्यक्ष कोण होणार हे 10 वाजाच्या मतमोजणी ठरणार असून तीन टप्प्यात होणाऱ्या मतमोजणीमुळं साधारणतः 11:30 ते 12 पर्यंत हातकणंगल्याचा नगराध्यक्षासह नगरसेवक निश्चितच निवडले जातील. परिणामी प्रशासनानं निवडणुकीनंतर सर्वच नागरिकांना शांततेचं आवाहन केलं असून कोणत्याही नियमांचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल, असं आवाहन हातकणंगले तहसील व हातकणंगले पोलिसांच्या वतीनं करण्यात आलं आहे. विनोद शिंगेसह कॅमेरामन अतुल कसबेकर, भेंडवडे.